राहुरी तालुका शबरीमाता संघटना महाराष्ट्र राज्य प्रदेशाध्यक्ष दीपकजी भाऊ बर्डे, प्रदेश सचिव शरदजी पवार, प्रदेश कार्याध्यक्ष हरिजित माळी, उत्तर प्रदेश अध्यक्ष रावसाहेब ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली शबरी माता सहकार्य खावटी योजना ऐंशी कुटुंबाला किट राहुरी तालुक्यातील खडाबे, खडकवाडी, कोंबडवाडी येथे देण्यात आलं. उपस्थित सर्व आदिवासी वस्तीतील समाज बांधवांनी आपल्या भावना व्यक्त केल्या. शासकीय योजना आम्हाला आजही लाभ मिळणं कठीण झालं आहे. शासनाच्या विविध अटीवर लागणारी कागदपत्रे नसल्याने आम्हाला योजना मिळत नाहीत.
अ, सर्वांना जय आदिवासी. तर आज आपल्या राहुरी तालुक्यामध्ये वरुंडी गाव ह्या ठिकाणी आज आपल्या शबरी माता सहकारी योजनेमधून अ, खावटी योजना या ठिकाणी वाटप करत आहोत आणि आमचे गावचे अध्यक्ष म्हणजे आमचे गावचे सरपंच अ, सरपंच साहेब बी आहेत या ठिकाणी आणि आपले सर्व या ठिकाणी अ, रेजू मामा असेल. आज आम्ही या ठिकाणी सर्वजण या ठिकाणी उपस्थित होऊन आपल्या आदिवासी बांधवांना अ, आपले जे दहा दहा रुपये आपले आदिवासी बांधव जमा करतायत, त्याच्यातनं आपण अ, किराणा, घरकुल, लग्नासाठी असेल, अनेक काही ज्या अशा योजना आहेत या आपण त्याच्यातनं आपल्या आदिवासी बांधवांसाठी महाराष्ट्रात देत आहोत. आणि याच्यासाठी पूर्ण महाराष्ट्रात आदिवासी बांधव अ, चांगल्या पद्धतीने फॉर्म भरत आहेत. दर ठिकाणी, दर तालुक्यात, पर जळगाव असेल, नंदुरबार असेल, जालना असेल, धुळा, नाशिक, सर्व जिल्ह्यामध्ये फॉर्म भरायचे चालू आहेत. आणि काही आदिवासी बांधव कोणी राहिले असेल तर फॉर्म भरून घ्या. जय आदिवासी, जय एकलव्य, जय शबरी.
प्रतिनिधी शुभम सोनवणे.